नमस्कार, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण कोल्हापूरच्या आळते गावात असलेलं रामलिंग मंदिर पाहिलं. श्री रामलिंग मंदिरापासून अवघ्या दीड किलोमीटर अंतरावर एक सुंदर असं जैन मंदिर आहे, श्री क्षेत्र कुंथुगिरी. जैन धर्मीयांची मंदिरे अनेक ठिकाणी पाहायला मिळतात. त्यातलंच एक म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यात श्री क्षेत्र कुंथुगिरी हे मंदिर. शहरी गोंधळापासून दूर शांत व निसर्गरम्य वातावरणात एका डोंगरावर हे मंदिर आहे. मंदिरात प्रवेश करतानाच आपल्याला हा हत्ती पाहायला मिळतो. जैन धर्मीयांच्या दरवर्षी होणाऱ्या पंचकल्याण महोत्सवात त्यांच्या देवाची या हत्तीवरून मिरवणूक काढण्यात येते. मंदिराचा परिसर बराच मोठा आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूला भरपूर झाडे लावलेली आहेत. या मंदिराचं नूतनीकरण अलीकडच्या काळातच करण्यात आलेलं आहे आणि बांधकाम अजूनही चालू आहे. तुम्ही जर स्वतःच्या गाडीने येत असाल तर पार्किंगची व्यवस्थित सोय आहे. मंदिराच्या परिसरात ठिकठिकाणी कोणत्या बाजूला काय आहे याचे बोर्ड लावण्यात आलेले आहेत. आणि हे आहे मुख्य मंदिर. मंदिरात प्रवेश करताना आपले पाय आपोआप धुवून निघतील अशी सुविधा इथे केलेली आहे. आतमध्ये प्रवेश केल्यानंतर डाव्या बाजूला एक छोटंसं मंदिर पाहायला मिळतं, ते आहे क्षेत्रपाल मंदिर. मंदिराच्या समोरच एक स्तंभ पाहायला मिळतो ज्यावर हत्तींच्या प्रतिमेचे कोरीवकाम केलेले आहे. आणि उजव्या बाजूला आहे गुरु मंदिर. इथे असणाऱ्या प्रत्येक मंदिराच्या प्रवेशद्वाराशी आपल्याला हत्तीच्या प्रतिमा पाहायला मिळतात. मंदिराच्या मुख्य द्वाराशी बरेचसं कोरीव काम केलेलं आहे. इथे वेगवेगळ्या कथा कोरलेल्या आहेत. जैन धर्मात चोवीस तीर्थंकर आहेत. त्यातले पहिले वृषभनाथ, तर चोवीसावे आणि शेवटचे म्हणजे वर्धमान महावीर. कुंथुगिरीच्या मंदिरात तेविसावे तीर्थंकर पार्श्वनाथजी यांची नऊ फूट उंचीची डोक्यावर एकशे आठ साप असणारी मूर्ती पाहायला मिळते. पार्श्वनाथांचा जन्म महावीरांच्या दोनशे त्र्याहत्तर वर्षापूर्वी झाला होता. त्यांनी सांसारिक जीवनाचा त्याग करून एका तपस्वी समुदायाची स्थापना केली. त्यांच्या डोक्यावरील नागाच्या फणीसाठी त्यांची प्रतिमा उल्लेखनीय आहे. त्यांच्या उपासनेत धरेंद्र आणि पद्मावती या जैन धर्मातील नागदेवता आणि देवी यांचा समावेश होतो. मुख्य मंदिराच्या आजूबाजूला तीन ते चार लहान मंदिरही आहेत. त्यापैकी एका ठिकाणी हे सहस्त्रकूट जैन मंदिर आहे. एका जैन परिवाराने हे मंदिर दोन हजार पाच साली स्थापित केलेलं आहे. इथून पुढे चालत आल्यानंतर एक रस्ता कैलाश पर्वताकडे जातो.
कैलाश पर्वताकडे जातानाच्या रस्त्यातही आपल्याला छोटी छोटी मंदिरं आणि देवदेवतांच्या प्रतिमा पाहायला मिळतात. इकडे प्रवेश करताना दोन्ही बाजूला हत्तींच्या प्रतिमा आहेत आणि समोरच आहे सुमारे वीस ते पंचवीस फुटाची एक नग्न मूर्ती. ही मूर्ती कोणाची आहे याची ठळक माहिती आपल्याकडे नाही आहे, पण जैन धर्मात दिगंबर आणि श्वेतांबर असे दोन पंथ पाहायला मिळतात. दिगंबर म्हणजेच दिशा हेच ज्यांचे वस्त्र आहे, म्हणजेच नग्न, तर श्वेतांबर हे शुभ्र वस्त्र धारण करतात. ही मूर्ती कदाचित दिगंबर पंथीयांची जीवनशैली दर्शवण्यासाठीची असावी. या मूर्तीच्या खाली एक मंदिर आहे ज्यामध्ये अनेक देवदेवतांच्या मूर्ती आहेत. इथे वेगवेगळ्या समाजाच्या आणि वेगवेगळ्या गोत्रानुसार तेवीस ते चोवीस देवदेवतांच्या मूर्ती आहेत. येथे प्रवेश केल्यानंतर मुख्य मूर्तीच्या बाजूला एक मंत्र लिहिलेला आहे. त्या मंत्राचा जाप करत एकशे आठ वेळा प्रदक्षिणा केल्याने नवग्रहांपासून होणारा उपद्रव शांत होतो अशी मान्यता आहे. प्रत्येक मूर्तीच्या समोर त्या देवाचं नाव, समाज आणि गोत्र लिहिलेलं आहे. या मंदिरात भगवान आदिनाथ, पद्मावती माता यांच्याही प्रतिमा आहेत. मंदिराच्या भोवती चोवीस तीर्थंकरांच्या मूर्ती आहेत. तसेच इथे असणाऱ्या भिंतीवर काही देवदेवतांच्या मूर्ती, काही प्रसंग आणि काही कथा कोरलेल्या दिसतात. मंदिराच्या परिसरात तसेच मंदिराच्या अवतीभोवती असणाऱ्या डोंगरावर देखील चोवीस तीर्थंकराच्या मूर्ती स्थापित केलेल्या आहेत, ज्यांच्या दर्शनाचा मार्ग हा रामलिंग मंदिरापासून चालू होतो. इथे असणारी मूर्ती ही साधारणतः वीस ते पंचवीस फुटाची असावी आणि ही एका अखंड दगडात कोरलेली दिसून येते. मंदिराचा परिसर अतिशय शांत आणि सुंदर आहे. मंदिराच्या परिसरात एक सभामंडप आणि एक उद्यानही आहे. या उद्यानात लहान मुलांना खेळण्यासाठी झोपाळे वगैरे सारखी बरीचशी साधनही आहेत. कुंथुगिरीपासून अवघ्या दीड किलोमीटर अंतरावर एक प्राचीनकालीन शिवमंदिर आहे, रामलिंग मंदिर. त्या मंदिराबद्दलचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तोही नक्की बघा. आणि हे जैन मंदिर आणि मंदिराबद्दलची माहिती कशी वाटली हे कॉमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन छान छान ठिकाणांसोबत. Thank you so much.